गजापूर घटनेतील समाज कंटकांवर कारवाई करा, निपाणी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात मागणी. महाराष्ट्रातील गजापूर येथे झालेल्या तोडफोड व जाळपोळ प्रकरणी दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी निपाणीतील माजी नगरसेवक व सामाजिक कार्यकर्ते जुबेर बागवान व सहकाऱ्यांनी निपाणी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात केली आहे.
विशाळगडपासून पाच किलोमीटर अंतर असलेल्या गजापूर गावातील मुस्लिम वाडी येथील मुस्लिम समाजाच्या लोकांच्या घरावर हल्ला करून मोडतोड व जाळपोळ केली आहे. त्यानंतर येथील सुन्नी रजा जामा मस्जिदवर भ्याड हल्ला करून मस्जिदची मोडतोड केली व पवित्र ग्रंथ कुराण शरीफ जाळण्यात आला. शासनाने अशा विकृत बुद्धी समाजकंटकांवर कडक कारवाई करून मुस्लिम समाजाला न्याय द्यावा, अशी मागणी निपाणीतील माजी नगरसेवक व सामाजिक कार्यकर्ते जुबेर बागवान व सहकाऱ्यांनी निपाणी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.